मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्येनंतर बीड जिल्ह्याचे पालकमंत्रिपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आले. या पार्श्वभूमीवर मंत्री तथा भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी बुधवारी "मी बीड जिल्ह्याची आजन्म पालक आहे. मंत्री म्हणून जिल्ह्यात बैठका घेणार" असे विधान केले. त्यामुळे पालकमंत्रिपदावरून नव्याने चर्चा सुरू झाली आहे. बीड नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा झाली. या सभेत पंकजा मुंडे म्हणाल्या, पालकमंत्री जालन्याची असले तरी मी बीड जिल्ह्याची आजन्म पालक आहे. मंत्री म्हणून मी बीड जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी बैठका घेणार आहे. अधिकाऱ्यांना कामाला लावणार आहे. नगराध्यक्षांना संरक्षण देणार असल्याचे सांगितले. दर 3 महिन्याला मी बीड नगरपालिकेची बैठक घेणार आहे. निधी आणून चांगला खर्च करू. क्वालिटीची कामे करू. ऑपरेशन करून पेशंट वाचवायचा आहे. या अगोदर माझ्यापेक्षा सिनियर लोक होते. माझं वय किती आहे? व्यासपीठावरील व्यक्तीने 46 तर पीएने 47 वर्षे सांगितले. म्हणतात 57 म्हटलं तरी मला काही होत नाही. मानसिकदृष्ट्या मी 60 वर्षांची असल्याचे त्या म्हणाल्या.